नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या royalgoshti यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी पद्मावती केसरी मैदान पार पडणार आहे भुगाव येथे. मंडळी, ह्या मैदानाला थोड्याच वेळामध्ये आता सुरुवात होणार आहे. मंडळी, आपला सर्वांचा लाडका सप्तंद केसरी बकासुर आजच्या भुगाव पद्मावती केसरी या मैदानामध्ये शंभर टक्के येणार होता, पण काही कारणास्तव बकासूरचं नियोजन चेंज झालं आणि बकासुर आजच्या पद्मावती केसरी मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसणार नाही. म्हणजे बकासुर आजच्या मैदानामध्ये येणार नाही. मंडळी, मी तुम्हाला एक बकासूरचा पेहरा सांगितला होता काल की बकासूरचा पेहरा गौतमभाई काकडे यांच्या छोट्या सर्जाबरोबर आहे. तर पेहरा फिक्स होता, पण काही कारणास्तव बकासूरचं नियोजन हे चेंज झालं आणि बकासुर आज आपल्याला पद्मावती केसरी या मैदानामध्ये पाळताना दिसणार नाही. बघूया पुढच्या कोणत्या मैदानामध्ये बकासुर येणार आहे. तुमच्यापर्यंत लवकरच मी व्हिडिओ घेऊन येतो बकासूरचं पुढचं नियोजन, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मंडळी, बकासूरच्या दावणीचा नवीन खरेदी आत्ताच मोरेश्वर धुमाळ यांनी नवीन खरेदी केलेली साम्राज्य साम्राज्य आजच्या पद्मावती केसरी मैदानामध्ये शंभर टक्के आपल्याला पाळताना दिसणार आहे. बघूया साम्राज्य कसा पळतो आजच्या मैदानामध्ये.